नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज मध्यरात्री, पहाटे तसेच पुढील चोवीस तासामध्ये म्हणजेच तेरा मे रोजी राज्याच्या बऱ्याच भागामध्ये वादळी वारे, विजांच्या गडगडाटासह जोरदार पावसाची शक्यता असून काही भागांमध्ये गारपीट होण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे. आज मध्यरात्री आणि पुढील चोवीस तासामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, पुढील चोवीस तासामध्ये म्हणजेच तेरा मे रोजी जर बघितलं तर किनारपट्टीला सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे सावंतवाडी, मालवण, कुणकेश्वर, कौन कवली, पोंडा हा जो सर्व काही परिसर आहे या सर्व परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह जोरदार पावसाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी गारपीट देखील बघायला मिळू शकते. तसेच विजयदुर्ग, खारेपतन, गगनबावडा, रायपतन, राजापूर, वडापेठ, पुरंगड, लांजा सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. रत्नागिरी, नेरवा, मुलगुंड या ठिकाणी देखील पाऊस बघायला मिळू शकतोय. मात्र पूर्व भागाकडे जोर जास्त आहे पुढील चोवीस तासामध्ये तेरा मे रोजी. तर या ठिकाणी विजांचा गडगडाट जास्त राहील. बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर या काही परिसरामध्ये, तसेच माखजन, कोयना, पाटण, कोयना आणि पाटण हा जो काही परिसर आहे या ठिकाणी जोर वाढलेला आहे. गुहागर, चिपळूण, खेड, दापोली हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकताय. तर प्रतापगड, गोरेगाव, दिवेआगर हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता आहे पुढील चोवीस तासामध्ये. तसेच हा जो काही परिसर आहे मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जिते, लवासा हलक्या सरी, काशीद, रेवदंडा, रोहा, नागोठाणा, सुधागड सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. आंबेवानी, कोलवण हलक्या सरी, तसेच अलिबाग, चोंडी हा जो काही परिसर आहे या ठिकाणी देखील पावसाचा जोर वाढलेला आहे. रायगड जिल्ह्याकडे विजांचा गडगडाट आणि पाऊस बघायला मिळू शकतो. आलू अलिबाग, चोंडी, पेझारी, पेण, शिरवली, खोपोली या परिसरामध्ये, नेरळ, नवी मुंबई, मुंबई हलक्या मध्यम सरी भाग बदलत पाऊस राहील. या ठिकाणी वादळी वारे, विजांचा गडगडाट जास्त राहील. ठाणे, उल्हासनगर तसंच वसई विरार, उंबरपाडा, पिलीव तसेच सफाले, गोदमल, वाडा, परळी, पालघर, मानोर, बोईसर, वानगाव, कासाखुर्ड सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा गडगडाट, वादळी वारे, पावसाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी गारपीट देखील बघायला मिळू शकते. नाशिकच्या काही भागांमध्ये पुढील चोवीस तासामध्ये सायंकाळच्या दरम्यान पाऊस जोर जास्त बघायला मिळू शकतोय. नाशिकच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. सापुतारा, ओझन ओझर, सटाणा, देवळा, चांदवड हा जो काही परिसर आहे या ठिकाणी भाग बदलत पाऊस राहील. मालेगाव, सौदाने, मनमाड या ठिकाणी पावसासोबत गारपीट देखील बघायला मिळू शकते. निफाड, नाशिक, सिन्नर या परिसरामध्ये पावसाचा जोर जास्त आहे. सिन्नरकडे पाऊस, सिन्नर, निमगाव, सिन्नर तसेच म्हाळसाकोरे, नागपूर, देवळाली, पांढुर्ली, तेर, डुबरे, नांदूर, शिंगोटे या परिसरामध्ये पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय पुढील चोवीस तासामध्ये. तसेच अहिल्यादेवीनगरकडे बघितलं, कोपरगाव ढगाळ वातावरण राहील, विजांचा गडगडाट, पावसाची शक्यता जास्त आहे.
श्रीरामपूर, संगमनेर या ठिकाणी विजांच्या गडगडाटासह पाऊस बघायला मिळू शकतो. जोरदार पावसाची शक्यता आहे. राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी ढगाळ वातावरण जास्त राहील. पुढील चोवीस तासामध्ये या ठिकाणी विजांचा गडगडाट देखील बघायला मिळू शकतो. पावसाची शक्यता जास्त आहे. तुरळक ठिकाणी गारपीट बघायला मिळू शकते. अहिल्यादेवीनगर तसेच शिरूर, पुण्याचा काही परिसर, राळेगाव, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. अहिल्यादेवीनगरपेक्षा जोर थोडा जास्त आहे. पुणे जिल्ह्याकडे जुन्नर, मंचर, चाकण विजांचा गडगडाट पावसासोबत गारपीट होण्याची शक्यता आहे. पुणे तसेच लोणी, काळभोर, वाघोली हा जो काही परिसर आहे, आळंदी, पुनावली, सुसगाव, दायरी, सोनापूर, शेवापूर सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. सासवड, लोणंद, फलटण, बारामती विजांचा गडगडाट पाऊस पावसाची शक्यता आहे. साताऱ्यामध्ये जोर वाढलेला आहे. मेदा, वसुटपोट, सौराट, रस, शिशिंग्या, वर्डे विजांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस. कोरेगाव, रहिमतपूर, अंध, वडूज, कठाव, निधाल, दहिवडी, मोल, आद्राकी, नांदल, फलटण, लाटे, बारामती सर्वत्र या परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह पावसाची शक्यता असून सायंकाळच्या दरम्यान पावसाचा जोर जास्त वाढत आहे सातारा आणि सोलापूरच्या बऱ्याच परिसरामध्ये. सोलापूरमध्ये जर बघितलं तर पुढील चोवीस तासामध्ये तेरा मे रोजी करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव, सांगोली तसंच पंढरपूर, माहोळ, चलगाव, सोलापूर, अक्कलकोट विजांचा गडगडाट, वादळी वारे आणि जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी सोलापूरमध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. जत, संख जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच सांगली, कुरुंदवाड, कुडाची, अथणी जोरदार पाऊस या ठिकाणी देखील बघायला मिळू शकतोय. विजांचा गडगडाट या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये जास्त राहील. सायंकाळच्या दरम्यान पावसाचा जोर जास्त वाढत आहे पुढील चोवीस तासामध्ये म्हणजेच तेरा मे रोजी. कोल्हापूरमध्ये ज्योतिबा हिल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर विजांचा गडगडाट पावसाची शक्यता जास्त आहे. तर पोरवाळा, संगरुळ, इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, निपाणी, मुरगुंड, सदलगा या सर्व परिसरामध्ये तसेच राधानगरी, गगनबावडा या ठिकाणी विजांचा गडगडाट जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये आहे. तर मित्रांनो, अहिल्यादेवीनगरकडे पुढील चोवीस तासामध्ये सायंकाळच्या दरम्यान जोर जास्त वाढत आहे. तसेच या ठिकाणी मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगरकडे जर बघितलं तर पुढील चोवीस तासामध्ये म्हणजेच तेरा मे रोजी सायंकाळच्या दरम्यान जोर जास्त आहे. धरण क्षेत्राकडे पैठण, धाकेपाल, दहीगावणे, भक्तापूर हलक्या मध्यम सरी भाग बदलत पाऊस. गंगापूर, वैजापूरकडे जोर जास्त आहे. छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागाकडे दौलताबाद, एलोरगुफाय, देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला, साईगाव, चाळीसगाव, फुलंब्री, रामगाव, पिशोर या ठिकाणी देखील विजांच्या कडकडाटासह पाऊस बघायला मिळू शकतोय. तर हा जो काही परिसर आहे सेंद्रामडीसी, पिपरी, काचोड, पाचोड विजांचा गडगडाट जास्त राहील. पावसाची शक्यता देखील आहे. जालना जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे तर या ठिकाणी मोहरा, सिल्लोड हा जो काही लगतचा परिसर आहे, जाफराबाद, समर्थनगर, हसनाबाद, दाभाडी सर्वत्र या ठिकाणी विजांच्या गडगडाटासह पावसाची शक्यता, तुरळक ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे. तर गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, तानवाडी, अंबडी, नगर, वडीगोद्रा, मजगाव, शोता सर्वत्र या ठिकाणी विजांच्या गडगडाटासह पाऊस बघायला मिळू शकतोय. बीड जिल्ह्याकडे मात्र जोर जास्त राहील. पुढील चोवीस तासामध्ये सायंकाळच्या दरम्यान बीडकडे जोर वाढत आहे. बीड जिल्ह्याच्या दक्षिण भागाकडे बीड, गेवराई, माजलगाव भाग बदलत पाऊस. धारूर, केज, येळंब, चौसाळा विजांचा गडगडाट मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे.
धाराशिवमध्ये तर येडशी, पेठ, खामगाव, धाराशिव, बेलिम, तुळजापूर सर्वत्र विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. लातूर, औसा, निलंगा, शरणपाल, उदगीर विजांच्या गडगडाटासह मध्यम स्वरूपाचा. अहमदपूर, बर्दापूर हलक्या मध्यम सरी. परळी, गंगाखेड, परभणी, झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी विजांचा गडगडाट या ठिकाणी देखील भाग बदलत हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये पुढील चोवीस तासामध्ये तेरा मे रोजी आपल्याला बघायला मिळू शकत आहे. नांदेड वाघाळा जिल्ह्यामध्ये बघितलं तर पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा पावसाची शक्यता आहे. भोकर, पेठुंबरी, बैसना, धर्माबाद, कंधार, मुखेड, देगलूर, रदोर या सर्व परिसरामध्ये विजांचा गडगडाट पावसाची शक्यता आहे. हिमायतनगर, उमरखेड, हदगाव, तामसा सर्वत्र या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. हिंगोलीमध्ये सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद सर्वत्र विजांचा गडगडाट. औंढा नागनाथ या ठिकाणी देखील विजांचा गडगडाट, अवकाळी पावसासोबत गारपीट होण्याची शक्यता आहे. तर विदर्भाकडे जर बघितलं पुढील चोवीस तासामध्ये नागपूर जिल्ह्याकडे भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय. विजांचा गडगडाट, भाग बदलत पाऊस, तुरळक ठिकाणी गारपीट. भंडारा जिल्ह्याकडे देखील विजांचा गडगडाट, हलक्या स्वरूपात पाऊस शक्यता आहे. गोंदियाकडे देखील हलक्या स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतोय. तर गडचिरोलीकडे जर बघितलं गडचिरोलीमध्ये देखील ढगाळ वातावरण राहील. गडचिरोली आणि चंद्रपूरकडे हलक्या सरी आहे. यवतमाळकडे मात्र पावसाचा जोर वाढत आहे. यवतमाळ आणि वर्धा जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये. तर यवतमाळमध्ये जर बघितलं पांढरकवडा, करंजी, मोहाडा, घाटंजी, परवा, पेंढारी, पतनबोरी विजांचा गडगडाट, हलक्या मध्यम सरी. तसेच कॅप, माहूर, आर्णी, देहाणी, साक्री, दिग्रस, रुई सर्वत्र या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. रुई, जवई, जोध, महाकलाम, यवतमाळ सर्वत्र या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे. वर्धा, सेलू, तुळजापूर, हिंगणघाट हा जो काही परिसर आहे उत्तर भागात लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा भाग बदलत पावसाची शक्यता आहे. विजांचा गडगडाट जास्त राहील. अमरावतीकडे देखील पुढील चोवीस तासामध्ये तेरा मे रोजी दुपारनंतर पावसाचा जोर वाढत आहे. अमरावती, चांदूर, पुलगाव, आर्वी, मोझरी, आष्टी या परिसरामध्ये. अकोलामध्ये जर बघितलं पुढील चोवीस तासामध्ये ढगाळ वातावरण जास्त राहील. वादळी वारे, विजांचा गडगडाट, पावसाची शक्यता आहे. सोबतच गारपीट देखील बघायला मिळू शकते. मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा या काही परिसरामध्ये. वाशिमकडे ढगाळ वातावरण जास्त राहील, विजांचा गडगडाट राहील, हलक्या सरींची शक्यता आहे. बुलढाणाकडे मात्र पुढील चोवीस तासामध्ये पावसाचा जोर सायंकाळच्या दरम्यान वाढत आहे. बुलढाणा, चिखली, मोहरा या परिसरामध्ये. उत्तर भागाकडे देखील मलकापूर, जळगाव, जामोदकडे पावसाची शक्यता आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये खानदेशात बघितलं तर विजांचा गडगडाट, वादळी वारे आणि गारपीट होण्याची शक्यता आहे. जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर या काही परिसरामध्ये, रावेर, जानोरी, पाली स्टेशन, यावल, हिरापुरा, आडगाव, आडवड, चोपडा या सर्व परिसरामध्ये विजांचा गडगडाट जास्त राहील. धुळे जिल्ह्यामध्ये साक्री, धुळे हलक्या स्वरूपात, चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा भागबदलत पावसाची शक्यता असून काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे. नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, अकरणी, मोलगी सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. नवापूर, विसरवाडी, आमली, कोकसे, डोमकानी सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा गडगडाट जास्त राहील, वादळी वारे आणि या ठिकाणी अवकाळी पावसासोबत काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो आज मध्यरात्रीला बघितलं, मध्यरात्रीला महाराष्ट्राच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, अहिल्यादेवीनगर, नाशिकच्या बऱ्याच भागामध्ये, जालना जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये आज रात्री मध्यरात्रीला बऱ्याच ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. मराठवाड्यामध्ये लातूर, बीड तसेच परभणी या ठिकाणी मध्यरात्रीला पाऊस बघायला मिळू शकतोय. परभणी, नांदेड, वाघाळा जिल्ह्यामध्ये देखील आज मध्यरात्रीला पावसाची शक्यता आहे. नाशिक, अहिल्यादेवीनगरच्या देखील बऱ्याच भागामध्ये, पुणे जिल्ह्याच्या काही भागांमध्ये आज मध्यरात्रीला पावसाची शक्यता जास्त आहे. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, चला भेटूया पुढील व्हिडिओसोबत. तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलला. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दोन.